नमस्कार मंडळी, तोंडाला काही चव नाही आणि अगदी पाच मिनिटांमध्ये बनणारी ही शेंगदाणा चटणी. एक वाटी शेंगदाणे घ्यायचे ताटामध्ये आणि निवडून घ्यायचे. पॅन गरम झाल्याच्या नंतर शेंगदाणे त्यामध्ये टाकायचं. थोडंसं परतणं झालं की थोडंसं चमच्याभर तेल टाकायचं. काळू मध्ये मध्येच करत होता बरं का. आणि शेंगदाणे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. ताटामध्ये शेंगदाणे सगळे काढून घ्यायचे, थंड करून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यासाठी मी लाल मिरची पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ, दोन गड्डे लसूण मी सोलून घेतलेले होते. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढलेलेच आहेत. लसूण टाकायचा, मिरची पावडर टाकायची, काश्मीरी मिरची पावडर आणि साधी मिरची पावडर सुद्धा घेतली. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्याची भरड काढून घ्यायची. आपल्याला दुसरी प्रोसेस काहीच नाही बरं का, किती सोपी आहे ना. पाच मिनिटामध्ये.